नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण मऊसूद पांढरं शुभ्र उपीट कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. काही टिप्स फॉलो केल्या तर हे उपीट मऊसूद आणि पांढरं शुभ्र बनतं. तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी उडीदाची डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतली. डाळ धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ भिजत घालायची आहे. डाळ भिजेपर्यंत पुढची प्रोसेस करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी रवा घातला. आता रवा आपल्याला जास्त खरपूस भाजायचा नाही, अगदी 3 ते 4 मिनटं फक्त रवा गरम करून घ्यायचा आहे. फक्त तेल कडकडीत गरम असलं पाहिजे, जास्त रवा भाजायचा नाही, याचा रंग बदलला नाही पाहिजे. गॅस मोठा करून 3 ते 4 मिनटं रवा भाजल्यानंतर बऱ्यापैकी फुलतो आणि उपीटासाठी इतका रवा भाजणं पुरेसं आहे. तुम्ही इथे बघू शकाल, जास्त रवा खरपूस भाजलेला नाही पण बऱ्यापैकी फुललेला आहे. उपीटासाठी इतका रवा भाजणं पुरेसं आहे. आता याला काढून घेऊयात. हॉटेलमध्ये उपीट बनवण्यासाठी रवा अगदी कमी भाजला जातो. तुम्ही या पद्धतीने उपीट एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता रवा कढईमधून काढून घेतला, पुन्हा त्याच कढईमध्ये तेल घालूयात. फोडणी देण्यासाठी इथे मी 2 पळी तेल घातलं. तेल घातल्यानंतर थोडंसं तेल ढवळून घेतलं, कारण ट्रायप्लायची कढई आहे, तेलाचं आणि कढईचं तापमान मॅच झालं पाहिजे. सुरुवातीला 1-2 मोहरीचे दाणे तेलामध्ये घालून बघायचे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी जर चांगली तडतडली नाही तर उपीटामध्ये ती भयंकर लागते. इथे मोहरी चांगली तडतडली आहे. आता याच्यामध्ये घालूयात जिरे. उपीट बनवताना शक्यतो बारीक मोहरी वापरा, उपीटामध्ये खूप छान लागते. आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये घालूयात कांदा, मिरची आणि कढीपत्ता. हे तिन्ही जिन्नस मी एकाच वेळी घातलेले आहेत. आता उपीटासाठी कांदा जास्त खरपूस भाजायची गरज नाही, गुलाबी रंगावरती कांदा परतून घ्यायचा आहे. इथे कांदा, मिरची, कढीपत्ता बऱ्यापैकी सुरकुतलेला आहे. आता उपीटासाठी एवढा कांदा भाजणं पुरेसं आहे. आता याच्यामध्ये घालूयात 3 वाटी पाणी. 1 वाटी रवा होता तर त्यासाठी बरोबर 3 वाटी पाणी घालायचं. आता पाण्याला खळखळून उकळी येऊ द्या. 3 वाटी पाणी घातलंय तर त्याच्यातील अर्धी वाटी पाणी हे आटलं पाहिजे, म्हणजे कांदा, मिरची, कढीपत्ता आहे त्याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरेल आणि उपीट छान टेस्टी लागेल. यासाठी अर्धी वाटी पाणी तरी याच्यातील आटून द्यायचं. आता याच्यामध्ये घालूयात उडीदाची डाळ. उडीदाची डाळ नखाने अर्धी तुटली पाहिजे, इथंपर्यंत डाळ भिजू द्यायची आणि त्यानंतर ती पाण्यामध्ये घालायची. याला छान ढवळून घेतलं. तुम्ही इथे बघू शकाल बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात चमचाभर साखर. साखरेने उपीट गोड होणार नाही पण चव खूप छान येईल. आता याला ढवळून घेऊयात आणि रवा घालूयात.
उपीट बनवताना तुमचा जर मिठाचा अंदाज चुकत असेल तर मीठ तुम्ही रव्यावरतीच घाला. रवा नेहमी फुलल्यानंतर दुप्पट होतो, त्यामुळे त्या अनुषंगाने मीठ घालायचं. आता याला छान मिक्स करून घेऊया, म्हणजे गाठी गुठळ्या होणार नाहीत. आता याला पाण्यामध्ये घालू. गॅस मिडियम ठेवला आणि रवा पाण्यामध्ये घातला. याला उलथानाने थोडंसं ढवळून घेऊ, म्हणजे याच्यातील गाठी गुठळ्या राहणार नाहीत. आता याला झाकून ठेवू आणि 3 ते 4 मिनटं दणकून वाफ काढू. 3 ते 4 मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून हे उपीट 5 ते 10 मिनटं वाफेवरतीच झाकून शिजून द्यायचं. 3 ते 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल उपीट चांगलं शिजलेलं आहे. आता खाली थोडं चिकटल्यासारखं वाटतं आहे, पण याला झाकून ठेवल्यानंतर वाफेने हे पुन्हा सुटसुटीत होईल. आता याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर आणि याला मिक्स करून गॅस बंद केलेला आहे. आता याला मिक्स करून 5 ते 10 मिनटं वाफेवरती शिजून देऊयात. गॅस बंद केल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकाल उपीट अगदी पांढरं शुभ्र आणि मऊसूद झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.